प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 16 मार्चच्या भागामध्ये आता केबिनमध्ये दोघंच जण असतात. त्यावेळेला सागर चिडलेला असतो आणि या सावनीने नेहमी घालायचा तो गोंधळ घातलाच. सावनीचं काय करायचं मला कळत नाही. तितक्यात मुक्ता म्हणते, सावनीने केलं हो जे करायचं ते, पण तुम्ही काय केलं? तुम्ही तिचं चॅलेंज एक्सेप्ट का केलं? तुम्हाला कळतंय का, सावनीला जे जमतं ते मला नाही जमत आणि मला फक्त मी एक डेंटिस्ट आहे, मला तेवढंच काम जमतं. तुमच्याला मदत करण्यासाठी मी आता इकडे हे मॉडेलिंग करायचं ठरवलं. तुम्ही प्रॉब्लेममध्ये आहात म्हणून तुम्हाला बाहेर काढण्यासाठी मी याच्यामध्ये एंट्री केली, तर तुम्ही मलाच प्रॉब्लेममध्ये टाकलं. आणि त्या सावनीच्या नॉनसेन्स चॅलेंज मला नाही पुरतं करता येणार. कारण कसं आहे ना, सावनी जे चॅलेंज देईल ना ते मला येत नसणार असंच देणार आहे आणि मला जमणार आहे का हे सगळं? असं म्हणत मुक्ता खूप पॅनिक झालेली असते. तुम्ही हे काय केलं? मला खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकवलं, कारण मला येणाऱ्या गोष्टी सावनी मला कधीच सांगणार नाही आणि सावनीसारखे नॉनसेन्स चॅलेंज पूर्ण करणं मला कधीच जमणार नाही. काय करू मी? तुम्ही काय केलं हे माझ्यासोबत? असं म्हणत आता मुक्ता एकदम हतबल झालेली असते आणि सागर तिला समजवत असतो, पण मुक्ता काही ऐकायला तयार नसते आणि ती सारखं सावनी हे करते, मला हे जमणार नाही असं बोलत असताना सागर तिच्या तोंडावरती हात ठेवतो आणि म्हणतो, मला एक गोष्ट सांगा, दरवेळेला सईसमोर तुम्ही इतक्या धीट होता, आता जर सईला समजलं की तुम्ही माघार घेताय तर सईला आवडेल का? कारण सई सावनीला तिची आई मानतच नाही, सई तुम्हाला तिची आई मानते. मग त्या सावनीपुढे तुम्ही माघार घेतलीत तर सईला आवडेल का? मला एक गोष्ट सांगा, सईला आपल्या आईने माघार घेऊन हारलेलं कधीच आवडणार नाही. आणि मी तुम्हाला सांगतो ना, गेल्या महिनाभरामध्ये मी पाहिलेलं आहे, तुम्ही या घरासाठी, या कुटुंबासाठी जे करताय ते कोणतीही गोष्ट तुमच्यासाठी अशक्य नाही आहे. महिनाभरात तुम्ही ज्या गोष्टी केल्यात ना त्यावरून मला समजते की तुमच्यासाठी काहीही अशक्य नाही आहे. आणि ती सावनी यातला 1% पण इतक्या वर्षामध्ये करू शकली नाही आणि ते तुम्ही करून दाखवलेत. मला खात्री आहे ना की तुम्हीच त्या सावनीच्या चॅलेंज जिंकणार. यावरती मुक्ता म्हणते, तुम्हाला काय वाटतं, सावनी मला जे देईल चॅलेंज ते सोपं असेल का? माझ्या टाईपचं असेल का? किंवा मला जमेल असं असेल? नाही, ती तिच्या प्रकारचं चॅलेंज देणार ते मला जमणार नाही. सागर म्हणतो, तुमच्यासाठी अशक्य असं काहीच नाही आहे, मला खात्री आहे तुम्ही हे चॅलेंज पूर्ण करणार, तुम्ही माघार घ्यायची नाही. असं म्हणत सागर आता मुक्ताला आता मोटिवेट करत असतो. त्यानंतर दोघंजणं घरी येतात. रात्रीच्या वेळेला डायनिंग टेबलवरती सगळे बसल्यावरती सागर विषय काढतो आणि घडलेला प्रकार सांगतो. सावनीने मुक्ताला चॅलेंज दिलेला आहे. यावरती स्वाती म्हणते, काय चॅलेंज आहे? आता मात्र इंद्रा म्हणते, काय असणार आहे, तिच्यासारखंच चॅलेंज असणार आहे, तोंड रंगवायचं, डोळे रंगवायचं, हिरवे पिवळे निळे डोळे करून फिरते ना, तसंच चॅलेंज देईल, त्यात काय मोठं अवघड आहे. असं म्हणत असताना इकडे मात्र स्वातीला बडीसोप देण्यासाठी मुक्ता येते आणि बडीसोपच्या ऐवजी जिरं देते. स्वाती म्हणते, काय ग हे काय दिलंस, कुठे लक्ष आहे तुझं? यावरती आता सागर म्हणतो, काय झालं, तुम्हाला टेन्शन आलंय का? मग मात्र मुक्ता होकारार्थी मान हलवते. सागर म्हणतो, कोणत्याही प्रकारचं टेन्शन घेऊ नका. त्यावरती मुक्ता म्हणते, कसं टेन्शन घेऊ नको, सावनी हे असं काहीतरी वेड्यासारखं चॅलेंज देईल तर? सागर म्हणतो, मी समजवलंय ना तुम्हाला, तुम्हाला सगळं जमणार आहे. आणि मग सागर सगळ्यांना म्हणतो, उद्या माझ्या प्रॉडक्टचं लॉन्च आहे, तर माझ्या प्रॉडक्टच्या लॉन्चसाठी आपल्या घरातील सगळ्यांनी म्हणजे सगळ्यांनी यायचं आहे. स्वाती म्हणते, हो हो भाई, आम्ही येणारच ना. असं म्हणत सगळेजण आता सागरच्या प्रॉडक्टच्या लॉन्चला आणि त्याच दिवशी सावनीने दिलेल्या मुक्ताच्या चॅलेंजला पाहण्यासाठी येणार असतात. मुक्ता म्हणते, हे काय, तुम्ही सगळ्यांना बोलवताय, माझी फजिती होईल ना तिकडे? सागर म्हणतो, तुमची फजिती होणार नाही याची मला खात्री आहे, तुम्ही सावनीला टक्कर देणार 100%, चला. असं म्हणत तो आता मुक्ताला घेऊन तिच्या माहेरी म्हणजेच गोखल्यांच्या घरी येत असतो. तोपर्यंत माधवी फोनवरती बोलत असते आणि काउन्सिलिंगसाठी आदित्यला पाठवणार, त्यामुळे तिला टेन्शन आलेलं असतं. तितक्यात पुरू येतो आणि पुरूला पण माधवी ही गोष्ट सांगते. दोघांचं बोलणं चालूच असतं. तितक्यात सागर आणि मुक्ता येतात. त्यावरती माधवी म्हणते, तुम्ही दोघं जण? त्यावरती सागर म्हणतो, मी माझं प्रॉडक्ट लॉन्च करतोय आणि त्यासाठी उद्या त्याचं ओपनिंग आहे आणि त्यासाठी तुम्ही तिकडे यायचं आहे. यावरती आता इकडे पुरू म्हणतो, हो येणार तर आम्ही दोघं जण सुद्धा. असं म्हणत दोघं जण सुद्धा आता सागरच्या ओपनिंगला येण्यासाठी होकार देतात. पुरुषोत्तम म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का, मी माझ्या गार्डनमध्ये ब्रह्मकमळ लावलं होतं, चल मुक्ता बघायला. मुक्ता म्हणते, तुम्ही सागरला दाखवा, मी नंतर बघते. असं म्हणत मुक्ता पुरुषोत्तम आणि सागरला बाहेर पाठवते. त्यानंतर ती बोलते, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे आई. असं म्हणत ती माधवीला रूममध्ये घेऊन येते आणि म्हणते, मला ना खूप टेन्शन आलंय. त्यावर ती माधवी म्हणते, मला पण टेन्शन आलंय. मुक्ता सांगते, अगं ते ॲड कॅम्पियन, त्याला मी होकार दिलाय आणि डोळे बंद करते. त्यावरती माधवी म्हणते, काय अगं तू तर नकार दिला होतास ना. त्यावरती मुक्ता सांगते, काय सांगू अगं, यांना कोणी दुसरी मॉडेलच मिळत नव्हती, त्यामुळे सागरसाठी मी हे एक्सेप्ट केलं, पण त्या मला सावनीने आता चॅलेंज दिलंय, ती मला आयत्या वेळेला काहीतरी चॅलेंज देईल आणि ते मी पूर्ण करायचं. माधवी म्हणते, अरे देवा, हे काय सगळं चाललंय, आणि तुला माहिती आहे का मला कसलं टेन्शन आलंय, तो आदित्य येणार आहे त्याचं, म्हणजे तू आदित्यला आपल्या फॅमिलीचा एक भाग मानतेस, पण तो सावनीचा मुलगा आहे हे विसरून चालणार नाही ना, त्यामुळे मला त्याचं टेन्शन आले. मुक्ता तुला कळतंय का, आपल्या आयुष्यामध्ये एकच ही बाई जिला आपण नीट ह्याच्या आधी ओळखत पण नव्हतो, सावनी, ही आपल्या दोघींना ताप देते आहे. मुक्ता म्हणते, हो, आणि या सावनीला आपल्याला धडा पण शिकवायचा आहे, मला खात्री आहे ना तू या सगळ्यातून व्यवस्थित पार पडशील, आदित्यचं व्यवस्थित काउन्सिलिंग करशील. यावरती आता माधवी म्हणते, मग तू पण या सगळ्यामध्ये चॅलेंज एक्सेप्ट कर. असं म्हणत दोघीजणी एकमेकींना मिठी मारतात आणि सावनीला चांगलंच धडा शिकवायचं एकमेकींशी बोलतात.
तोपर्यंत इकडे आता आदित्यला घेऊन ड्रायव्हर येतो. आदित्य माधवीची बेल वाजवतो, तोपर्यंत माधवी कोण आहे हे त्याला काहीच माहीत नसतं. ड्रायव्हरला सांगतो, तुम्ही जा, तुम्ही इथून निघून जा, मी तुम्हाला बोलवेन नंतर. मग ड्रायव्हर निघून गेल्यावरती आदित्य माधवीच्या घरात एंटर करतो. माधवी म्हणते, ये ये, बस आत, म्हणजे आत्ताच दमून आल्यास ना, हे ज्यूस पिऊन घे आणि मग थोड्या वेळाने काउन्सिलिंग झालं की आपण छानपैकी जेवूया. यावरती आदित्य म्हणतो, या सगळ्याची काही गरज पडणार नाही आहे बरं का, कारण मी इथे फार वेळ थांबणारच नाही आहे. म्हणजे तुम्ही मला एक गोष्ट सांगा की तुम्ही काउन्सिलिंग सेशन घेताना तर हे पैसे घ्या, असं म्हणत आपल्या बॅगमधून आणलेले पैसे तो माधवीच्या समोर फेकतो आणि म्हणतो, हे बघा, हे पैसे बघून घ्या, जर ह्याच्यापेक्षा जास्त पैसे हवे असतील तसं सांगा, मी हर्ष पप्पांना सांगून तुम्हाला जास्त पैसे देईन. हे पैसे घ्या आणि माझ्या शाळेला कळवून टाका बरं की मी रोज इथे सेशनला येतोय. संपलं, तुम्हाला जितके पैसे हवेत तितके मिळतील आणि मला पुन्हा पुन्हा तुमच्या इथे यायला नको. पण माधवी काही बोलणार, त्याला काही समजवणार त्याआधीच आदित्य पैसे फेकतो आणि तिच्या तोंडावरती पैसे ठेवून तिथून ताबडतोब कारमध्ये निघून जातो. माधवीला इतका संताप होतो. आत्तापर्यंत प्रिन्सिपल म्हणून काम केलेल्या माधवीला काउन्सिलिंग सेशन करण्यासाठी हा पहिल्यांदाच असा अनुभव आलेला असतो. डोक्याला हात लावून माधवी आता विचारच करत असते. तोपर्यंत मुक्ता आता उद्याच्या चॅलेंजसाठी ऑफिसला जाण्यासाठी आणि प्रॉडक्टचं अनाऊन्सिंगसाठी साडी कोणती नेसायची हे बघत असते. तोपर्यंत मिहिरशी फोनवरती बोलत आता सागर मुक्तालाच टोमणे मारत असतो. मुक्ता ज्या ज्या वेळेला साडी घेते, ही साडी कोणी नेसतं का? आणि एक हिरव्या कलरची साडी घेतल्यावरती काय हे काय घरातलं फॅमिली फंक्शन आहे का, सत्यनारायणाची पूजा आहे का मिहीर, हे असे कपडे घालायला, असं मिहीरला बोलत असतो. एक एक करत मुक्ता साडी लावून बघत असते. फायनली एक नेव्ही ब्ल्यू कलरची सिल्वर बॉर्डरची साडी काढल्यावरती सागर म्हणतो, फायनली फायनली तुम्हाला एकदम एलिगंट व्यवस्थित कपडे सापडलेले आहेत आपल्या पार्टीसाठी, असं म्हणत तो आता ती साडी फायनल करतो. आणि तो विचार करतो, उद्या या साडीमध्ये मुक्तांचा कॉन्फिडन्स एकदम नेक्स्ट लेवलला असेल आणि मग सावनीला यांना घाबरायचं काहीच काम नाही, कॉन्फिडंटली या सावनीला नक्की हरवू शकतील. फोन ठेवल्यावरती मग मात्र सागर म्हणतो, फायनली तुम्हाला व्यवस्थित कपडे सापडलेले आहेत, मग तुम्ही या पार्टीमध्ये चांगल्याच उठून दिसणार, असं म्हणत तो मुक्ताचं कौतुक करत असतो. मुक्ता म्हणते, हो, अजून तुमची आत्ते भावंड, मामे भावंड, US मधले मित्र या सगळ्यांना बोलवा, म्हणजे ना म्हणजे कशी धमाल येईल माझी फजिती बघायला. सागर म्हणतो, ऐका तरी, पण मुक्ता काही ऐकायला तयार नसते. तोपर्यंत इकडे आता मिहिका घरी येते. माधवी दार उघडते, मिहिकाला आत घेते. मिहिका म्हणते, काय ग मावशी, काय झालं? माधवी म्हणते, डोकं फिरलंय माझं, तुला माहिती आहे का कोण आलं होतं सेशनसाठी? मिहिका म्हणते, कोण आलं होतं? मग माधवी घडलेला प्रकार सांगते आणि म्हणते, आदित्य आला होता, तोंडावरती पैसे मारून निघून गेला. मिहिका म्हणते, असा काय हा मुलगा? माधवी म्हणते, मला तर काही कळतच नाहीये. मिहिका म्हणते, अगं पण तू पण इतकी मुरलेली प्रिन्सिपल आहेस की, आणखी त्याला लाईनीवरती चांगलं.
यावरती माधवी म्हणते, काय ग तुझी भाषा ही? लाईनीवरती नाही म्हणत, वठणीवरती आण म्हणतात, वठणीवरती. मिहिका म्हणते, हो तेच ते, त्याला चांगलं वठणीवरती आण बरं, असं म्हणत मिहिका आता माधवीला समजवत असते. तोपर्यंत इकडे आता मुक्ताचं टेन्शन काही कमी होत नसतं, ती सतत टेन्शनमध्येच असते आणि सागरला म्हणत असते, का सगळं हे करताय, म्हणजे माझी फजिती बघायला इतक्या लोकांना का बोलवताय? सागर म्हणतो, ऐका, तुमची फजिती बघायला मी कुणालाही बोलवत नाहीये. ज्या वेळेला उद्या ही सगळी लोकं येऊन तुमचं परफॉर्मन्स पाहतील त्यावेळेला तुम्हाला समजेल की तुम्ही किती माणसं कमवलेली आहेत, किती माणसांसाठी तुम्ही काय काय केले, त्यामुळे ही माणसं तुमच्या पाठीशी ठामपणे उभी आहेत. ही माणसं तुमचा रिस्पेक्ट करतात, ती माणसं तुमच्यावरती प्रेम करतात आणि इतकी माणसं तुम्ही कमवलेली आहेत हे ज्या वेळेला तुम्ही तिकडे पाहाल ना तेव्हा तुम्हाला समजेल आणि सावनीच्या बाजूने एक सिंगल माणूस नसणार आहे. त्यावेळेला तुम्हाला तुमचं महत्त्व कळेल आणि म्हणून मी इतक्या लोकांना तुमच्या मॉरल सपोर्टसाठी बोलवलंय. तुम्हाला समजतंय का आजपर्यंत तुम्ही किती माणसं कमवलेत ते? असं म्हणत सागर मुक्ताचा हात हातात घेतो, तिचा कॉन्फिडन्स वाढवतो आणि उद्या ही साडी नेसून छानपैकी तयार व्हा असं तिला सांगतो. पण दुसऱ्या दिवशी मुक्ता मात्र वेगळीच साडी नेसलेली असते. मुक्ताने ब्लॅक कलरची पार्टीला नेसलेली साडी नेसलेली असते आणि दोघंजणं अनाऊन्समेंट पार्टीसाठी येतात. अनाऊन्समेंट पार्टीसाठी आल्यावर दोघांचं स्वागत होतं आणि तिथले एम्प्लॉई दोघांचं खूप कौतुक करत असतात. त्यांच्यावरती फुलांच्या पाकळ्या उधळत असताना दोन एम्प्लॉई बोलत असतात, खरंच म्हणजे सागर सर आणि मुक्ता मॅडम हे मेड फॉर ईच अदर आहेत, म्हणजे एकमेकांसाठी किती परफेक्ट कपल आहे ना हे. सावनी हे सगळं ऐकत असते आणि तिचा नुसता जळफळाट जळफळाट होत असतो. म्हणून सावनी येते आणि मुक्ताला मागे खेचते आणि तिला एका साईडला पाडत असताना आणि खेचाखेचीमध्ये ती मुक्ताचं ब्लाऊज फाडते. मुक्ताचं ब्लाऊज फाटतं आणि मग सागर मात्र आता आपला कोट मुक्ताच्या अंगावरती टाकतो. त्यावेळेला सावनी म्हणते, काय चॅलेंज एक्सेप्ट आहे ना? मुक्ता म्हणते, ज्या बाईच्या मागे तिचा नवरा भक्कम उभा असतो ना तिला कोणत्याही चॅलेंजची भीती वाटत नाही, पण हे तुला कसं कळणार? असं म्हणत मुक्ताने सावनीचा माज उतरवलेला असतो.